कोल्हापूर तसं हाईच लय भारी. उगाच म्हणत नाही जगात भारी आणि आम्ही कोल्हापुरी. नाही म्हणजे कोल्हापूरकर कायमच काहीतरी जगावेगळं करत असतात. मग आता चर्चा तर होणारच की. असंच काहीतरी घडलंय ज्याची चर्चा गावापासनं थेट मुंबईपर्यंत व्हायला लागली. कोल्हापुरातल्या एका गावच्या मुंबईत असलेल्या लोकांनी गावच्या जत्रेला यायला थेट विमानच बुक करून टाकलं. आता त्यामुळं गावच्या कित्येकांना पहिल्यांदाच विमानानं प्रवास घडलाय आणि या गावकऱ्यांची समध्या राज्यभरात हवा झाली. त्याचं झालं असं की कोल्हापूरची माप लोक कामाच्या निमित्तानं मुंबई, पुणे अशा बड्या शहरात राहतात. अशाच प्रकारे कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातली भादवण गावची लोक बाहेरच्या गावात कामाला असतात. मात्र जगात कुठं बी गेलं तरी भादवणकर वर्षातनं एकदा गावच्या लक्ष्मीच्या यात्रेला हजेरी लावतोयाच. यातलं गावचं आरबी पाटील हे मुंबईच्या विमानतळावर कामाला. मग त्यांच्याच डोक्यात एक विचार आला. मागच्या 4 महिन्यामागच त्यांनी विमानानं गावच्या यात्रेला जायचं असं मुंबईतल्या आपल्या गावकऱ्यासमोर बोलून दाखवलं. मग काय, एकेकानं तिकीट बुक केलं आणि भादवण गावच्या आपल्या गावच्या यात्रेला थेट विमानाने यायचं सपान पुरं केलं. गावातल्या गावकऱ्यांनी बी जंगी स्वागत करून त्यांना खुश केलंय.
मी भादवणचा रहिवासी असून मी गेली 20 वर्ष मुंबई छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबई या ठिकाणी सिनियर ऑफिसर म्हणून काम करतो आहे. मी इथे एअरपोर्टलाच कामाला असल्यामुळे आमचे बरेचदा विमान प्रवासात कामानिमित्त इतर याच्यानिमित्त होत असतात. पण ह्या मंडळींना कसं, शेतकरी कुटुंबातील लोक, मिडल क्लास लोक आहेत, यांना विमान फक्त हे त्यांनी चित्रामध्ये आतापर्यंत पाहिलेलं होतं, आकाशात जाताना पाहिलेलं होतं, पण यांना कधी विमान प्रवासाचा लाभ मिळाला नाही. म्हणून मग आम्ही काम केलं, डोक्यात एक विचार आला, आपण यात्रेचं निमित्त औचित्य साधून की यात्रेनिमित्त जे काही भाविक आहेत, आपले मिडल क्लास लोक आहेत, गावातले काही लोक आहेत आणि जे मुंबईत राहणारे लोक आहेत, या लोकांना विमान प्रवासाचा एकदा अवकाश सफरीचा आपण आनंद द्यावा, ही माझ्या मनामध्ये एक इच्छा आली. <clears throat> आणि मग ती आम्ही आमच्या मित्रांना, काही मित्रांना बोलून दाखवली आणि त्यानंतर गावच्या ग्रुपवर आम्ही हा मेसेज व्हायरल केला की बाबा, ज्यांना ज्यांना विमान प्रवासाचा आवड आहे त्यांनी आमच्याकडे नावं नोंद करावी. आणि त्या माझ्या साजाला चांगल्या प्रकारे गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला आणि सर्व ज्यांनी आतापर्यंत एकदाही विमान प्रवास केलेला नाही अशा लोकांना, अशा शेतकरी कुटुंबातील लोकांना अतिशय अत्यल्प दरामध्ये ही विमान प्रवासाची <clears throat> संधी त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यामुळे यात्रेची आम्ही त्याची निवड केली आणि या कोल्हापूरमध्ये माननीय राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी कोल्हापूर एअरपोर्टवर आमचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागत केलं आणि त्यानंतर आम्ही विशेष बसने या भादवणमध्ये आलो आणि भादवणमध्ये आल्यानंतर गावकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी लेझिम, ढोल ताशांच्या गजरामध्ये सर्व पहिल्यांदाच विमान प्रवास करणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे.
तब्बल 30हून जास्त जणांनी फकस्त गावच्या यात्रेपायी मुंबईपासनं कोल्हापूर पातूर विमान प्रवास केला. कोणकोण तर यासाठी रत्नागिरीवरनं मुंबईला जाऊन तिथं परत विमानानं कोल्हापूरला आले. आता पहिल्यांदा विमानात बसलेल्या प्रत्येक भादवणकराची भावना मात्र न सांगण्याच्या पलीकडचीच होती. पर गावच्या यात्रेला जायला विमान बुक करणारं कोल्हापूरचं भादवण हे महाराष्ट्रातलं पहिलं गाव ठरलंय. मग चर्चा तर होणारच की. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.